तर सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलंय पाहूयात. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीमध्ये आहेत असं कपिल सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. पक्ष, नाव आणि चिन्हाला प्रश्न आहे, त्यामुळे सुनावणी लवकर घ्या. युक्तिवादासाठी मला केवळ 45 मिनिटं हवेत असं सिब्बल म्हणालेत. त्यावर मुकुल रोहतगी काय म्हणालेत पाहतोय. आम्हाला युक्तिवादासाठी 3 दिवस हवेत. त्यावर न्यायमूर्ती म्हणाले तर पुढील 3 दिवस सलग सुनावणी घेण्यापेक्षा थेट 12 नोव्हेंबरपासून सलग अंतिम सुनावणी घेणार. तर सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलंय पाहूयात. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीमध्ये आहेत असं कपिल सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. पक्ष, नाव आणि चिन्हाला प्रश्न आहे, त्यामुळे सुनावणी लवकर घ्या. युक्तिवादासाठी मला केवळ 45 मिनिटं हवेत असं सिब्बल म्हणालेत. त्यावर मुकुल रोहतगी काय म्हणालेत पाहतोय. आम्हाला युक्तिवादासाठी 3 दिवस हवेत. त्यावर न्यायमूर्ती म्हणाले तर पुढील 3 दिवस सलग सुनावणी घेण्यापेक्षा थेट 12 नोव्हेंबरपासून सलग अंतिम सुनावणी घेणार.